कागलमधील जुन्या तहसील कार्यालयाच्या परिसरातील हजारो चौरस फुटांची जागा समरजितसिंह घाटगे यांनी गुपचूपपणे आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर लावून घेतली आहे. ही जागा त्यांनी कागल नगरपालिकेकडे हस्तांतरित करावी, अन्यथा लोक आंदोलनासह न्यायालयीन लढाई लढू असा इशारा नामदार हसन मुश्रीफ यांनी दिलाय. त्यामुळे आता पुन्हा एकदा कागलमधील राजकारणाला धार येण्याची चिन्ह आहेत.
नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते कागल शहरातील सुमारे एकोणीस कोटी बत्तीस लाख रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गोकुळचे संचालक युवराज पाटील होते. यावेळी बोलताना नामदार हसन मुश्रीफ यांनी समरजितसिंह घाटगे यांच्यावर अनेक आरोप केले. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत जनतेनं त्यांना त्यांची जागा दाखवली आहे. त्यांनी संपत्तीचा हव्यास धरू नये. कागलमधील जुन्या तहसील कार्यालयाजवळची जागा समरजितसिंह घाटगे यांनी गुपचूपपणे आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर केल्याचा आरोप नामदार मुश्रीफ यांनी केला. ही जागा त्यांनी नगरपालिकेला हस्तांतरित करावी, अन्यथा तीव्र लढा उभारण्यात येईल असं नामदार मुश्रीफ म्हणाले. यावेळी युवराज पाटील, भैया माने, प्रकाश गाडेकर, प्रवीण काळबर यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला चंद्रकांत गवळी, तात्यासो पाटील, नवल बोते, सौरभ पाटील, संजय ठाणेकर, अजित कांबळे, संग्राम लाड, इरफान मुजावर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.